ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अडूरमध्ये पंचमीला पेटत्या होमातून धावतो ग्रामदेवतेचा संकासुर. कोकणातील शिमगोत्सवामधील अनोखी परंपरा पाहण्यासाठी अलोट गर्दी. कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या ठिकाणी विविध प्रथा परंपरा देखील या शिमगोत्सवात पाहायला मिळतात. गुहागर तालुक्यातील अडूर गावात देखील अशीच एक अनोखी परंपरा पाहावयास मिळते. या ठिकाणी होळीच्या पाचव्या दिवशी ग्रामदेवता सुकाई मातेचा संकासूर पेटत्या होमातून धावत पाठलाग करतो आणि ही अनोखी परंपरा पाहण्यासाठी जिल्हा परजिल्ह्यातून एकच गर्दी होत असते.
फाल्गुन पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी अडूरगावची ग्रामदेवता श्री सुंकाई देवीचे खेळे येथील चतुर्सीमेच्या घरोघरी घरे घेण्यासाठी भोवणीकरिता बाहेर पडतात. या चतुर्सीमेच्या अंतर्गत पाच गावे येतात. त्यामध्ये कोंडकारूळ, बोऱ्या, बुधल, पालशेत, नागझरी या गावांचा समावेश होतो. या पाच गावातील भोवणी झाल्यावर पंचमीला रात्रीच्या वेळी अडूर भाटी मैदान येथे रात्रीचे खेळे खेळले जातात. यावेळी पेटत्या होमातून धावणाऱ्या संकासुराचा थरार पाहण्यासाठी अलोट गर्दी जमते. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या खेळात आजपर्यंत एकदाही संकासुराचे पाय भाजल्याची घटना घडलेली नाही. यावरून आपल्याला येथील ग्रामदेवतेच्या जागृतपणाची अनुभूती दिसून येते. यावेळी दिवसभर भोवणी करून आलेले खेळी त्याच नव्या दमाने रात्री होणाऱ्या या धार्मिक कार्यक्रमात खेळ खेळतात. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.